न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
हलगर्जीपणा आहे का नाही तुमची ते सांगा स्पष्ट. इथे कुठल्या पद्धतीचं तुम्ही इथं नियोजन केलेलं आहे सांगा. 6-7 फूट पाणी आहे आतमध्ये. 3 वर्षाची मुलगी आज पाहुणी आली होती, तिची आज एक्सपायर झाली इथे. तुम्हाला इथले स्थानिक लोक सांगतात की इथे तुम्ही खड्डा खोदू नका.
हाँ हाँ, ये नहीं थे, दो दो जन
हेच होते का?
वो हुड्डा सर था, हुड्डा सर.
दूसरे थे. हाँ, एक
हा, दुसरे. मग
वो हुड्डा था.
वो हंस के ऊपर जाके कार में बैठ गए, हंसी में ले लिए.
वो सुन रहा ही नहीं, कुछ सुनता नहीं किसी का भी.
हमने बोले एक बच्चे को 6 टाके लगे, एक बच्चे का पूरा हाथ फट गया.
हाँ,
मैंने उनको ये भी बताई, मैंने बोली तुम भरेंगे उसका पैसा, उनकी ज़िंदगी वापस ला के देंगे. उन्होंने हंसते हुए गए, यहाँ से ही चढ़े और उधर गए. ये काम भी मैंने रुकाई, आपको कॉल भी लगाए थे उन्होंने, मेरे सामने ही कॉल लगाए थे,
पूरे लेडीज लोग गए थे, पूरा लेडीज जमा.
हाँ, तो मैं तुरंत आया ना, मैं कल्याण.
बात करे. और मैंने सर
नाही, तुरंत आलं ते मान्य आहे, पण आता इथे तुमचे नियोजन करणं गरजेचं आहे ना.
इमिजिएट.
एवढा मोठा कॉन्ट्रॅक्टर आता जीव गेल्याच्या नंतर तुम्ही नियोजन करणार का ते सांगा.
आखिरी वही हुआ जो होने
बरोबर आहे.
साहेब, यांच्यावर स्पष्ट
का था वही हुआ.
नहीं, गलत है ना वैसे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा यांच्यावर.
नहीं, सच्ची गुन्हा दाखल करो.
जीव गेला एक मुलीचा, तोपर्यंत आम्ही बॉडी इथून नेणार नाही.
एक काम करो, पहले आप तुम्हारा टीम लगा दो और ये पूरा यहाँ पर बैरिकेडिंग करवा दो.
आम्ही इथून बॉडी उचलणार नाही जोपर्यंत यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत.
हाँ, ठीक आहे. आता जाता टीम बोलून घ्या, हे पूर्ण बॅरिकेडिंग सगळं करून घ्या इकडे.
निघाली तिथून मी हे
हे ते काही होतं काम तेवढे जरा काळजी घ्यायला.
सर मैंने बताया
साहेब, इथून आम्ही बॉडी उचलणार नाही.
छोटे बच्चे इधर इधर.
यांच्यावर तुम्ही काय कारवाई करता ते सांगा पहिले.
नहीं, ये जब तक कार हाँ
आणि जे अधिकारी आहेत NHAI वाले, ते पण याच्यामध्ये जर असतील त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
सर
त्यांचं तर काय
मग तुमचा रोल आहे ना याच्यावर, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, स्पष्ट बोलतात इथे.
रोल आहे, त्यांचाही रोल आहे.
जे काय असेल ते
नहीं नहीं, इनके ऊपर कार्रवाई करो, ऐसा नहीं चलेगा हमारे.
मग एक गरीब कुटुंबातील मुलीचा एक एकुलती एक मुलगी, तिचा जीव गेला इथे.
इतके लेडीज होते, इतके लेडीज जमा झाले, त्या दिवशी काम बंद केलं ते माहिती का तुम्हाला?
हा, तुम्हाला स्पष्ट लोक सांगतात इथे.
हो, मला कळलं, मला ते.
2-3 दिवसापूर्वी पण यांनी व्हिडिओ काढलेला
असं नाही पाहिजे. आता
20 तारीख को पूरी वीडियो है.
आहे.
और सर मैंने रास्ता भी दिखाई उनको, पानी वहाँ छोड़ दो बोल के, नहीं करे, बोले वो पैसा नहीं मिला है वो रूम का, हम कैसा पानी छोड़े.
सबको गली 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 बताया जाके. हाँ,
मैं बोली यहाँ पर जिंदगी चले जाएंगे. और आज एक हफ्ता हो गया, एक हफ्ते के बाद जिंदगी गई, अब कौन ला के देगा वो जिंदगी?
आप पैसा पैसा खाली करते रहो तुम लोग और जान निकल
हाँ
नहीं, पैसा तो नहीं, पैसे की बात ही नहीं है मैम भाई, पैसे
किसका कौन देगा फिर? ऐसा थोड़ी चलता है.
पहले इतना करते थे, आज वो बच्ची का ऐसा नहीं होता था ना.
की बात ही नहीं है, पैसे की कोई बात
प्लस सर यहाँ पर दो गाड़ियाँ भी गिरे यहाँ पर ये खड्डे में.
नहीं सर, आप लोग जो काम कर रहे हैं ना, एक बात बताओ सर.
जी.
आपके ये जो कारीगर आए थे उन्होंने काम करके गए, ये नहीं खोदन दे रही थी मैं गई लेडीज जमा करने तो उन्होंने खोद के चले गए और वहाँ पर दो और हंस के और दो गाड़ी गिर गए सर.
और हो क्या खोद खोद के जा रहे हैं, कुछ बता रहे नहीं है.
अंधेरे में लाइट नहीं है यहाँ पर कहीं भी, इनके गाड़ियाँ भी आते
मुलं पडली होती याच्यामध्ये.
हाँ, सब है, वीडियो केलेले आमच्याकडे.
सब पूरी वीडियो है मेरे पास, पूरा प्रूफ है, बात करते वक्त की प्रूफ है. मैंने हर चीज वो हंसते गए वो चीज भी
दो बच्चे को टाका लगा. करतो करतो करतो, जे काय असेल कायदेशीर कारवाई करणार.
तर ते सांगा, तोपर्यंत आम्ही बॉडी नेणार नाही इथून.
नाही नाही, कारवाई करतो ना, मी नाही बोललो.
हा, इथे क्लिअर सांगतो तुम्हाला, आम्ही इथेच बसून राहू.
कारवाई करतो मी. नाही नाही, कारवाई करणार, कारवाई करतो ना मी, कुठे नाही नकार दिलाय.
नहीं नहीं, कार्रवाई करावं लागेल सर आपको. हाँ, ऐसा नहीं, उनको पूरा इनको ये करो क्योंकि 8-10 दिन से हम लोग इनके पीछे पड़े.
नहीं, 6 महीने से सर, 6 महीने से ये काम चालू
नहीं, वो तो हम लोग मालूम 6 महीने
6 महीने से ही
हुआ,
से,
खुला हुआ है.
6 महीने से काम चालू हुआ.
लेकिन 8 दिन हो गए अपने को ये.
हमने बोले एक लाइट लगा दो, रोड लाइट, नहीं सुना गया.
हाँ,
हमने बोले नो एंट्री गेट लगाओ, नहीं सुना गया. हमने बोले ये पानी का रास्ता उधर, हम हमारे घर का ने पानी भैया रहे, आप उधर रास्ता बनाओ, नहीं सुना गया. हमने बोले जान चले जाएंगी तो हाथ के ऊपर.
स्पष्ट मत आहे याच्यामध्ये.
और मैं सर सर सर
याच्यामध्ये कोणी दोषी असेल त्याच्यावर स्पष्ट कारवाई, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई करणार. अहो, ते त्यांचं काम करतीलच. मी माझी गोष्ट सांगतोय.
हा,
इथे मी जे काय माझ्याकडनं सर सर सर
ते आता करताना जीव गेला का नाही सांगा मला. जीव गेला, जीव गेल्याच्या नंतर तुम्ही बोलता.
आता पावसाळ्यामध्ये काय झालं असतं?
सर, मी आत्ताचीच गोष्ट करतोय अजून.
नाही नाही, तुम्हाला असं नाही, असं नाही करायचं. चला,
आणि इथे जे बेस्ट पॉसिबल का मी आता निघाली तिथून, कॅम्पमध्ये निघालं ते
सर आज होता
ठीक आहे, सगळंच करायला चालू करा पहिले.
सर्व घेऊन.
20 तारीख दो आदमी बाल बच्चे वाले गिरे यहाँ पर, उनको जो चोट लगी हमने देखे. तुमने जब से काम छोड़ के गए कोई आके झाँक के नहीं गया. एक लाइट लगाना नहीं हो रहा है, नो एंट्री गेट नहीं. और हमको क्या बोलते मालूम, तुम्हारी सुविधा के लिए क्या, किस काम की ये सुविधा?
कसली सुविधा?
किसी की जिंदगी लेके जा रहे हो, किस काम की
तरुण बुडवून जाल पावसाळ्यामध्ये आहे. हे तुमचा गटाराचं
सब भर
सुविधा?
काम आहे, कुठल्या पद्धतीचं नियोजन नाही तुमचं इथे.
जाएगा, सब पानी में भर जाएगा.
हाँ,
ऐसा थोड़ी चलता है ये सब.
हा, आता इथे खड्डा मारले, हा खड्डा कशाला मारायला घेतला होता?
ये सुविधा मिलेंगी घर जिंदगी छोड़ देंगे हम,
अजून तुम्हाला जीव पाहिजेत का?
जो मर गया उनको छोड़ देंगे और रोड पे जाके रहेंगे हम, रोड हमको बच्चे देंगे. ये सुविधा हमारी. और गाड़ी सर, गाड़ी ऐसी भगाते, सामने देखते नहीं कौन नहीं.
रात रात भर, रात भर गाड़ी, रात भर गाड़ी चल.
त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले ना माणसं मारायचा,
हाँ, ऐसी भगाते देखते नहीं.
मग
ऐसा मैं पैर रखना ना तो ऐसी गाड़ी जाना, हम पीछे सरक जाना, ऐसा लग.
भी देखो और ये पानी जहाँ से बह के आ रहा है ये नाला, उधर का भी वो साइड का भी
काम करो,
मैं ये पूरा प्रोविजन मैं खुद ही करवा देता हूँ.
देखो.
पहले आप पूरा काम
अभी के
मैं आपको ही बता
बंद करो इधर तक,
तुरंत तुरंत अभी इधर हुआ है, इसके यहाँ
सर, मैं पहले इसका
जो भी है।
पे नहीं करना है, उधर का भी देख लो और आगे का भी गुजरेगा वो.
काम कर रहा. हाँ, दोनों साइड का मैं इसका निकासी बराबर कर देता
काम का छोड़िए सर,
कॉन्ट्रैक्टर दे उसको 35 लाख रुपया, उससे नीचे नहीं।
हाँ,
काम यहाँ से लेके पैकेज 16 में कहीं नहीं काम नहीं होगा कहीं भी, वो बंद कराओ सब पूरी मशीन आप।
काम नाही यांचं, आम्ही करून देणार, बंद करून टाकणार आमच्या इथं काम यांचं.
पैकेज 16 पूरा बंद करो।
ऐसा गिरा रहे धड़ाधड़ धड़ाधड़.
ये काम हम लोग कर रहे तो चलो
हमारे पास प्रेशर चौकी में
सांगा लवकर आताच्या आता, बोला तुमच्या सिनियर लोकांशी.
आपके आरओ से फोन किया, पीडी से फोन किया, सबसे फोन किया, सब पुलिस चौकी में आके क्या बोल बोल के गए। हुड्डा सर क्या बोल रहे, दीवार मारा जाएगा फिर उसके बाद काम चालू होता है।
अब पता चलेगा.
आपने दीवार मारा
ठीक है.
हम पे केस करने का धमकी दिया हमको.
नहीं, दीवार की जरूरत ही नहीं थी.
काय जरूरत नाही ते दीवार नाही, बॅरिकेड तो
नहीं, नहीं, क्यों नहीं जरूरत थी? आजू बाजू में है ना, क्यों नहीं दीवार की
दीवार
लगाना चाहिए ना. फिर बैरिकेड किधर किया तुमने?
जरूरत है?
बॅरिकेड की जरूरत है.
फिर क्या बताते?
आप पहले मुआवजा का वो जो है उसका बच्चा रिटर्न नहीं आएगा, वो ईमानदारी में आता, उसके 35 लाख मुआवजे का आप कराओ, फिर आपको हम जाने देंगे।
सब नियम मालूम है हम लोगों को.
और आपको इसको भी बुलाओ, सबको बुलाओ।
हाँ, जब तक हम नहीं है कि ना बॉडी उठान देंगे ना यहाँ से जाएंगे, हम यहीं रहेंगे, नहीं होगा, सब सब बंद होगा यहाँ पर.
पैकेज 16 में काम नहीं होने देंगे। मैं यहाँ से लेके बदलापुर नदी से लेके आमने गांव तक कहीं एक काम नहीं होगा अभी आपका। बस आप NHI को बुलाओ, उसको क्लियर करके दे, फिर काम करना इधर।
सर मेरे सिर्फ लेडीज 10 लेडीज जमा करे तक वो सब बंदों ने ये खड्डा खोदे, 10 लेडीज जमा करे तक.
और भाई बंद भी नहीं करे लोग.
और उसी दिन रात में सर गाड़ी गिरी. मैं बोली नो एंट्री गेट लगा, मेरे को बेवकूफ समझे उन्होंने, हंस के जा रहे हैं.
ताबड़तोड़ पानी निकलने लग गया था उसके अंदर से पानी.
हाँ, और क्या.
कल्याणजवळील बल्याणी परिसरात सुरू असलेल्या बडोदा JNPT महामार्गासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून 3 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही मुलगी उरूस जुलूसच्या कार्यक्रमासाठी मीरा भाईंदर येथून वडिलांसोबत नातेवाईकांकडे आली होती. खेळता खेळता सांडपाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडल्यानं तिचा मृत्यू झाल्यानं या प्रकरणी ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी स्थानिक माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी केली आहे. मुंबई बडोदा आणि JNPT महामार्गाचं काम वेगानं सुरू असून हा महामार्ग कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील बल्याणी गावातून जातो.
या महामार्गात असलेल्या नाल्यावर कलवट बांधण्यासाठी बल्याणी परिसरात खड्डा खोदण्यात आलाय. मात्र या खड्ड्याला संरक्षण कुंपण बांधण्यात आलेलं नाही. या ठिकाणी बॅरिगेटचा अभाव होता. या नाल्यानजीकच्या चाळीत राहणाऱ्या चांद शेख शहा यांचे नातेवाईक रियाज शहा हे आपल्या 3 वर्षाच्या रेहमुनिसा या चिमुकलीला घेऊन जुलूस उत्सवासाठी आले होते. आज गुरुवारी सकाळी बराच वेळ रेहमुनिसा दिसत नसल्यानं नातेवाईकांनी तिची शोधाशोध सुरू केली. मात्र दुर्दैवाने तिचा मृतदेह या खड्ड्यात साचलेल्या सांडपाण्यात तरंगताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी गर्दी केली. दरम्यान दररोज या रस्त्यावरून रहिवासी ये जा करत असतानाही या कामादरम्यान खणलेल्या खड्ड्याभोवती कोणतीही संरक्षणाची जबाबदारी ठेकेदारानं घेतलेली नसल्यानंच ही दुर्घटना घडल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. बल्याणी गावात JNPT Baroda एक्सप्रेसचं काम सुरू आहे. त्यांच्यामध्ये ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे, चुकीमुळे 3 वर्षीय लहान मुलीचा मृत्यू झालाय. त्याला सर्वस्वी कारणीभूत ठेकेदार आहेत. स्थानिक लोकांनी ठेकेदाराला खड्डा केलेल्या ठिकाणी बॅरिगेट लाव, नियोजन करा असं ही घटना घडण्याअगोदर सांगितलं होतं. 2-3 दिवसांपूर्वी तिथे 2 लहान मुले पडली, त्यांना 3 टाके पडल्याबाबत स्थानिक लोकांनी माहिती दिली होती, तरी त्याने तिथे कोणतीही सुविधा केली नाही. या घटनेत ठेकेदारावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आमची भूमिका आहे. ठेकेदाराकडून बॅरिगेट लावणं जरुरी आहे. तिथलं काम होणं आवश्यक आहे. पावसाळ्यापूर्वी काम होणं गरजेचं आहे. आताच मोठे गटार बांधणं गरजेचं आहे, अन्यथा त्या परिसरातील चाळीवजा भागात पूर परिस्थिती निर्माण होईल. ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी केली आहे.
आज माझ्या या बल्याणी गावामध्ये जो JNPT Baroda एक्सप्रेसचे काम चालू आहे, ह्याच्यामध्ये स्पष्ट आज माझं असं म्हणणं आहे की तेथील जो ठेकेदार आहे त्याच्या या हलगर्जीपणामुळे आणि त्याच्या चुकीमुळं आज एक लहान 3 वर्षा मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि याला सर्वेस्व कारणीभूत हा ठेकेदारच आहे. कारण तेथील स्थानिक लोकं त्याला 4-5 दिवसापासून सांगतात की हा खड्डा केलेला आहे, इथे काहीतरी तू बॅरिकेड्स लाव, त्याचं नियोजन कर. कारण त्याच्या 2-3 दिवसापूर्वी तिथे दुसरी 2 लहान मुलं पडली होती, त्यांना 3 टाकेसुद्धा पडलेले आहेत. तेथील मला स्थानिक लोकांनी तिथे माहिती दिली. तरी हा ठेकेदार एक मला वाटतं निकृष्ट दर्जेचा ठेकेदार आहे. यांनी कोणतीही तिथे सुविधा केली नाही, बॅरिकेड्स लावले नाही. आज तिथे जी पाहुणी मुलगी होती, जी यात्रेनिमित्त बल्याणी गावामध्ये आली होती मीरा भाईंदरवरून, आणि आज ती सकाळी खेळता खेळता त्या डबक्यामध्ये पडली. परंतु तिथे आजूबाजूला कोणी नसल्याने कोणाच्या लक्षात आले नाही आणि साधारण 10:30 10च्या सुमारास त्या मुलगी त्या डबक्याच्या वरती आली. तेव्हा सर्व नागरिकांना दिसून आले, तेव्हा त्या नागरिकांनी तिला काढली आणि तेथील स्थानिक नागरिकांनी, रहिवाशांनी मला फोनद्वारे तिथे कल्पना दिली, तेव्हा मी त्या स्पॉटवर पोहोचलो. तसेच तिथे स्थानिक पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीमसुद्धा तिथे दाखल झाली होती. तेथील ठेकेदारालासुद्धा बोलवण्यात आला होता आणि त्या ठेकेदारावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही असे आमची भूमिका आहे. आणि त्या ठेकेदाराकडून जे बॅरिकेड्स लावणे जरूरत आहे, तिथला काम होणं पण एक आवश्यक आहे. कारण आपण पावसाळ्यात बघाल तिथं पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्ण तिथं पूरस्थिती निर्माण होईल अशी तिथे परिस्थिती झालेली आहे. त्यांनी जर तिथे आत्ताच्या घडीला तिथे मोठे गटर नाही बांधले तर ते एरिया आहे जो पूर्ण चालीचा परिसर आहे हा पावसाळ्यात पण पुरासारखी तिथे परिस्थिती होईल आणि जो ठेकेदार आहे याच्यावर कारवाई झालीच पाहिजे असे माझी प्रशासनाला विनंती असेल. नाही, प्रांतांशी नाही, तेथील स्थानिक तलाठ्यांशी माझी बोलणी झालेली आहे. त्यांच्या प्रतिनिधीमार्फत याचा पंचनामा करण्याची प्रक्रिया चालू आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.